नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक एकशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सर्वतंत्र चार हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा आवक चारशे क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे एक, सर्वतंत्र चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक चारशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सर्वतंत्र चार हजार दोनशे नव्वद, जास्तीत जास्त चार हजार चारशे बेचाळीस रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सर्वतंत्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक चार हजार दोनशे तीन क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक्क्याण्णव, सर्वतंत्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.